congress पक्षाचे पूर्व आमदार गोपालदास अगरवाल यांच्या घरवापसीने भाजपवर काय परिणाम होईल, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना माझा नमस्कार, मी BA MAYUR. gondia जिल्ह्याच्या राजकारणातील एक मोठं नाव व काँग्रेसचे माजी आमदार गोपालदास अगरवाल यांची भाजपमधून काँग्रेसमध्ये घरवापसी झालेली आहे. गोपालदास अगरवाल दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सोडून भाजपमध्ये समाविष्ट झाले होते आणि त्या काळी त्यांनी भाजप या पक्षाचा खूप प्रचार पण केलेला होता. त्यांच्या या घरवापसीने gondia क्षेत्राच्या भाजप या पक्षावर काही परिणाम होऊ शकतात आणि ते म्हणजे काँग्रेस पक्ष अधिक प्रबळ होऊ शकतो आणि त्यांच्या समर्थकांना पुन्हा काँग्रेससोबत जोडण्याची संधी मिळू शकते. त्यामुळे गोंदियातील निवडणूक थोडी कठीण होऊ शकते. तथापि राजकारणात अनेक अनिश्चितता असतात आणि निवडणुकीचे निकाल अनेक घटकावर अवलंबून असतात, हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. गोपालदास अगरवाल यांच्या पुनरागमनाचा काय परिणाम होईल हे पाहण्यासाठी आम्हा सर्वांना महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या निकालाची वाट पाहावी लागेल. मात्र विधानसभा निवडणुकीचे वारे महाराष्ट्रात वाहू लागले आहेत. आपला आभारी BA MAYUR.